प्रेक्षकांनो, premachigosht या मालिकेचा वी एकवीस मार्चचा Review तुम्ही ऐकत आहात. तर लकीने या मायलेकीचं बोलणं ऐकलंय की आदित्य गोखलेबाईंकडे येतो. आता तेवढ्यात इंद्राताई आवाज देतात मुक्ताला, माहेरीच राहायचंय काय तुला? माधवीताई म्हणतात, बाप रे, या बाईचं काय करायचं? मुक्ता म्हणते, आई त्यांच्या जेवणाची वेळ झाली आहे म्हणून त्या ओरडत असतील, बरं चल मी निघते आता. माधवीताईंना खूप काळजी आहे मुक्ताची. त्या विचार करतात, माझ्या सोन्यासारख्या लेकीला सुखात ठेवा स्वामी, ती दुसऱ्यांची फार काळजी करते म्हणून मला तिची काळजी वाटते. पण आता लकी हे सगळं चोरून ऐकतो आणि विचार करतो, आता आग कुठे लावायची आणि कशी लावायची ना ते मी बघतो. अशी आग लावेल ना घरात की कधी कोणी पाहिलं होतं की नाही. म्हणजे आता हा स्वतःच्याच भावाच्या आणि वहिनीच्यामध्ये भांडणं लावणार आहे. मुक्ता आली आहे आता इकडे घरी. इंद्राताई खूप बडबड करत असतात, आली का माहेर समोर आहे म्हणून का दिवस दिवसभर माहेरीच राहशील का, भेंडीची भाजी केली का नाही? आता मुक्ता म्हणते, आई ती मी भोपळ्याची भाजी केली आहे. <laughs> आणि पुन्हा बोलणे खाते इंद्राताईंचे, घ्या मी तुला सांगितलं होतं की भेंडीची भाजी कर, माझ्या लकीला आवडते ना, मुद्दाम केली नाही तू. बापरे किती बडबड करतात ह्या भयंकर. तुला ना सगळ्यांनी डोक्यावर चढवलंय म्हणून तुझी मिजाज वाढली आहे. तुला भेंडीची भाजी सांगितली होती ना मी, भोपळा कुठून आला आता? आता बापू येतात आणि म्हणतात, अगं इंद्रा कणाला बडबड करतीये सुनबाईला. लगेच इंद्राताई म्हणतात, आले सुनेचे कैवारी आले, नको बोलू तू, नको बोलू, काही फरक पडत नाही, तू मुद्दाम केलंस हे, माझ्या लकीला भेंडीची भाजी आवडत नाही ना म्हणून तू केली नाही. आता बापू म्हणतात, काय ग इंद्रे कशाला एवढ्या तेवढ्या गोष्टीहून कडकड कडकड करत बसते, कधी नव्हे आपला पोरगा आज घरी बसलाय शांतपणे, बसू दे की त्याला, जेवू दे ना शांततेत, जा सुनबाई सागरला बोलव बरं जेवायला. <laughs> यांच्याकडे मोस्टली घराचे दृश्य जेवतानाच का दाखवतात माहीत नाही. असो, आता मुक्ता गेली आहे सागरला बोलवायला, पण तेवढ्यात आता सागर आवरत असतो त्याचं आणि त्याला सावनी फोन करते आणि हे सगळं सावनी मुद्दाम करते. म्हणजे कोणी असं एवढं करू शकतं म्हणजे हे तर माझ्या इमॅजिनेशनच्या पलीकडे आहे. ती आता फोन करते आणि सागरला म्हणते, सागर तू मुद्दाम मुद्दाम त्रास देतोयस ना मला, मुद्दाम मला हरवलंस ना. आता तिथे तो आदित्य बसलेला असतो आणि सावनी मुद्दाम रडायला लागते आणि फोन स्पीकरवर ठेवते, तुला खूप मजा येते ना मला त्रास द्यायला. मग ऑब्वियस आहे सागर तिला बोलणारच. सागर म्हणतो, हो रड, तुला किती रडायचं आहे ना तितकं रड, मला काही फरक पडत नाही, मला ना तुझ्यासारख्या निगेटिव्ह लोकांचे फोटोजसुद्धा नको आहे माझ्या ऑफिसमध्ये, तुझा फोटो पाठवून देऊ का तुला मी, मला काही फरक पडत नाही तू रडलीस तर. आता हे सगळं आदित्य ऐकतो आणि पुन्हा त्याच्या मनामध्ये सागरबद्दल गैरसमज तयार होतो. आदित्यला खूप राग येतोय आता सागरचा. मग आदित्य त्याला ऐकवतो आणि म्हणतो, तुम्ही माझ्या मम्माला किती त्रास देता ना ते माहिती आहे मला. आता सागर म्हणतो, आदित्य बाळा तू. आता लगेच आदित्य म्हणतो, तिला सारखं का बोलत असता हो, एकटं सोडा ना ती. सागर म्हणत असतो, अरे आदित्य बेटा ऐक ना माझं. आदित्य म्हणतो, तुम्ही मला बेटा वगैरे म्हणू नका, मला माझा आणि तुमचा काहीही संबंध नाहीये. प्रेक्षकांनो, या अशा आडनिड्या वयातल्या मुलांचं फार अवघड असतं, एकतर सगळं अर्धवट कळतं आणि त्याच बेसवरती ते असे गैरसमज करून घेतात. हे तर त्यांनी छान दाखवलंय. पण सागर म्हणत असतो, अरे आदित्य तू या मोठ्यांच्या गोष्टीत नको पडूस राजा. पण तो लगेच म्हणतो, या मोठ्यांच्या गोष्टी नाही आहेत, ह्या माझ्या मम्माच्या गोष्टी आहेत, मी असं इग्नोर नाही करू शकत. तुम्ही आणि तुमच्या त्या नवीन बायकोने माझ्या मम्माला खूप त्रास दिलाय, लक्षात ठेवा सागर कोळी, माझ्या मम्मासाठी मी आहे.
आणि लक्षात ठेवा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता सागरला बिचारायला खूप टेन्शन आलंय आणि मग त्याने फोन ठेवून दिला आदित्यने, पण तो म्हणतो की माझ्या आईला एकटीला एकटी समजू नका, मी आहे तिची काळजी घ्यायला. आणि त्याच्या आईला फोन देतो आणि म्हणतो मम्मा तू नको काळजी करूस, मी आहे तुझ्यासोबत. हं. या आदित्यची रिॲक्शन स्वाभाविक आहे प्रेक्षकांनो, पण ही सावनी त्याच्या माइंडशी खेळतीये. This is horrible. आता रडायचं नाटक पण करते ही बया. पण इकडे सागर खूपच कोलमडून गेलाय आणि तो म्हणजे रडतच असतो बिचारा. आता मुक्ता ते बघते आणि तिला फार केविलवाणं वाटतं. सागर मुक्ताजवळ सांगतो की आत्ता काय काय झालं ते. मुक्ता त्याला म्हणते सागर वाईट नका वाटून घेऊ, कधीतरी आदित्यला हा सगळा प्रकार कळेल आणि त्याला तुमची पण बाजू कळेल. सागर म्हणतोय पण तो दिवस केव्हा येईल? मुक्ता म्हणते नक्की येईल, आपण ही भाबडी आशा ठेवूयात. जसं एंजल पिगी बँक ठीक करतो असं लहान मुलं समजतात ना, तसं आपणही समजूया लहान मुलांसारखं की असला कुठला तरी एंजल आहे जो हे सगळे गैरसमज दूर करेल. विश्वास ठेवा सागर, तुम्ही म्हणा ना तोंडाने की हे सगळं एक दिवस ठीक होईल. मग सागर पण त्याच्या तोंडाने म्हणतो की हो सगळं ठीक होईल. मुक्ता त्याला इतकं छान पॉझिटिव्ह समजवते ना, मस्त वाटतं प्रेक्षकांनो. मुक्ता आणि माधवीताई या दोघींमुळे मला ही मालिका बघायला फार आवडते. आणि तुम्हाला माझा रिव्ह्यू आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हं. तर आता ह्या इमोशनल सीन नंतर पुन्हा इंद्राताईंची कटकट चालू झाली आहे. आता पुन्हा जेवायच्या टेबलवर खा घ्या खा भोपळ्याची भाजी, इथून सुरुवात झाली आहे त्यांची. बापू म्हणतात अगं काय झालं, भोपळ्याची भाजी केली आणि भेंडीची नाही केली तर इंद्रा तू पण ना, होतात चुका कधी कधी. आता लगेच इंद्राताई म्हणतात चुका केव्हा होतात, आपले उद्योग धंदे सोडले की दुसऱ्यांच्यामध्ये लुडबुड केली की चुका होतात. बापू म्हणतात इंद्रा अगं किती बोलशील, भाजी तर केली आहे ना तिने. इंद्राताई म्हणतात हां केली आहे ना भाजी, पण माझ्या लकीच्या आवडीची नाही केली, तिच्या आवडीच्या केली केली आहे भाजी, तिला आवडते ना भोपळ्याची भाजी. प्रेक्षकांनो या मुक्ताने नेमकं स्वयंपाकघरात अतिक्रमण केलंय हे इंद्राताईंच्या काही पचनी पडेना. ए काय ग ए सांग ना आता, का बरं नाही केली लकीच्या आवडीची भाजी, कणाला माझ्या पोराचा रागराग करते. सागर म्हणतो अगं त्या कशाला असं करतील. मग लगेच इंद्राताई म्हणतात सागऱ्या आटलं आटलं, आईवरचं प्रेम आटलं तुझं, बोल बायकोच्या बाजूनं, आता माझ्या तोंडाला चिकटपट्टी लावा म्हणजे मी बोलणारच नाही काही. बापू म्हणतात अगं इंद्रा शांत बस ना, किती बोलतेस, कुठला विषय कुठे घेऊन चालली आहेस तू. इंद्राताई म्हणतात सागरच्या बाप्पा तुम्ही तर बोलूच नका, तुम्ही मला काय बोलला होतात की सुनबाईला आपल्या पद्धतीचं जेवण जमत नाही, शिकेल हळूहळू, म्हटलं करू दे. तर तिच्या हातचं जेवण तुम्हाला आवडतं, सागऱ्याला आवडतं, स्वातीला आवडतं आणि मिनी पण खाते ते बुळूबुळू जेवण. मच्छी मटण तर बंदच केलंय आपल्या घरचं, हिने भेंडीची भाजी का नाही बनवली, चिडू नको तर काय करू मी. मग शेवटी मुक्ता म्हणते ऐकून तर घ्या ना मम्मी माझं, अहो दोन चारच भेंड्या शिल्लक होत्या, त्यामध्ये सगळ्यांसाठी भाजी कशी झाली असती, म्हणजे लकीसाठी पण नसती झाली ना. मग लगेच इंद्राताई म्हणतात खाली जाऊन आणायची असती ना मग भाजी, तुझ्या आईशीच्या घरी टवाळक्या करत बसली होतीस ना तू. आणि हा भोपळा स्वातीनं स्वतःचा फेस पॅक बनवायला आणला होता, आपल्या घरात कधीतरी भोपळा पाहिला होता का तुम्ही आतापर्यंत? काय रे सागऱ्या, खाल्ली का तू भोपळ्याची भाजी कधी आतापर्यंत?
खा खा भोपळे खा, माझा लकी मटन मच्छीशिवाय काही खात नाही, फक्त भेंड्याची भाजी खातो तो, म्हणून मी हिला बनवायला सांगितली पण ती पण तिने नाही बनवली. सागर म्हणतो अगं आई शांत हो, हा कुठे गेलाय लकी? मग इंद्राताई म्हणतात तो गेला खाली, तो घरात असला की त्याला एवढे मार्क का मिळाले, तो कामच करत नाही, काय काय प्रश्न विचारून त्रास देते ही माझ्या पोराला. इकडे हा लकी मस्त प्लॅनिंग करतोय रात्री पार्ट्या करायच्या आणि सागर फोन करतो त्याला आणि घरात बोलवून घेतो. पण आता नेमकं आदित्य पण आलाय तिथे खाली मुक्ता सॉरी मुक्ताच्या माहेरी. आता हा लकी घरी येतो, मग सागर त्याला म्हणतो बस जेवायला. आता लगेच इंद्राताई वैतागून म्हणतात खा बाबा खा, भोपळ्याची भाजी खा. मग आता सागर म्हणतो गपचूप भोपळ्याची भाजी खा, ती आपल्या शरीरासाठी चांगली असते. मग लगेच लकी म्हणतो वहिनीने बनवली म्हटल्यावर ती चांगलीच असणार रे दादूस. मग लगेच इंद्राताई पण त्याला होला हो देताय. लकी म्हणतो दादूस मला भाजी आवडत नाही, मी हे खाणार नाहीये, मला जबरदस्ती करायची नाही. इंद्राताई लगेच म्हणतात जा गं त्याच्यासाठी ऑमलेट बनव, तो खाणार नाही ही भाजी, नको खाऊ रे लकी तू भाजी. बापू म्हणतात अगं इंद्रा काय बोलतेस, तुला माहिती आहे ना सुनबाई नॉनव्हेजला हात लावत नाही ते. तुम्हाला असं नाही वाटत आहे का प्रेक्षकांनो इंद्राताई जरा अति करताय? असो, पण आता सागर म्हणतो त्या काही वाईट जेवण बनवत नाही आई, आणि त्यांच्या जेवणाला जेवणाला खूप चव असते, ते जे काही करतात ना ते सगळ्यांच्या भल्याचाच विचार करतात, सगळ्यांच्या भल्याचा विचार करून त्या हेल्दी जेवण बनवतात. बापरे किती मोठी मोठी वाक्य आहेत. असो, पण आता त्या सागर म्हणतोय खा लकी, पण आता लकी लगेच म्हणतो तुझा एवढा विश्वास आहे का रे दादूस वहिनीवर? सागर म्हणतो हो आहे, खूप विश्वास आहे, कारण त्यांनी आजवर जे काही केलंय ना ते कोणाच्याही भल्यासाठीच केलंय आणि आपल्या कुटुंबाच्या सुद्धा. मग लकी लगेच म्हणतो मग विचार ना वहिनीला, इतके दिवस झाले आपला आधी एकशे एक मध्ये येतोय, ही गोष्ट आपल्या सगळ्यांपासून वहिनीने का लपवली? आता लगेच हा स्फोट झालाय यांच्या घरामध्ये मोठा, लगेच ते म्युझिक वाजतंय, मुक्ता गांगरून गेली आहे. सागर म्हणतो नाही नाही असं कसं होईल, काय खरंय काय हे मुक्ता, म्हणजे लकी खरंच येतोय तिथे बाजूला समोर? तेव्हा मुक्ता नुसतं मानेने होकार देते. लकी पण म्हणतो हो आधी रोज येतो तिथे. किती ओव्हर सांगितलंय प्रेक्षकांनो, काल तर आला म्हणजे एकदाच येऊन गेलाय ना तो. मग आता सागर विचारतो त्याला तुला कसं कळलं? तेव्हा लकी सांगतो की मी हे सगळं ऐकलंय आणि माधवीताईचं आणि मुक्ताचं बोलणं त्याने कसं ऐकलं हे सगळं सागरला तो सांगतो. आणि नेमकं आदित्य खाली उतरलाय आणि माधवीताईंच्या घरी एंटर झालाय. लकी घरच्यांना तिखट मीठ लावून सांगतोय वहिनीने ही गोष्ट मुद्दाम लपवली, का लपवली सांग ना तिला, तिचे तिलाच माहिती, जा दादू जाऊन बघ आपला दादी तिथेच दिसेल तुला एकशे एक मध्ये आत्ता सुद्धा, मी स्वतः आधीला वर येताना बघितलंय आत्ता. मग सागर म्हणतो काय आदित्य इथे आलाय? मुक्ता काय सांगतोय? अहो लकी काय सांगतोय, आहे की नाही आधी तिथे सांगा मला. मुक्ता म्हणते हो तिथेच आहे आधी. सागर म्हणतो इतक्या दिवसापासून आदित्य इथे येतोय, तुम्ही मला एका शब्दाने का सांगितलं नाही, का कशामुळे, काय काउन्सिलिंग करतोय, कसलं काउन्सिलिंग करतोय, तुम्हाला हे सगळं माहिती होतं का? आता मुक्ता नुसती मानेने होकार देत असते. सागर म्हणतो मग तुम्ही गप्प का बसलात, का सांगितलं नाही मला? मग मुक्ता म्हणते की मी तुम्हाला सांगणार होते. सागर म्हणतो बोला ना मग, काहीतरी विचारतोय मी तुम्हाला.
सागर म्हणतो तुम्ही आणलंय का आदित्यला इथे? मग मुक्ता म्हणते नाही मी नाही पा आणलंय त्याला, त्याच्या शाळेनेच पाठवलंय काउन्सिलिंगसाठी, माझी आई काउन्सिलर आहे ना. मग लगेच इंद्राताई म्हणतात कमाल झाली बाई तुझी, आधी इतके दिवसापासून आमच्याकडे येतोय आणि तू सांगितलं पण नाही. अगं किती उलट्या काळजाची तू, मी माझ्या आधीचे लाड केले असते सगळं सगळं, पण तू का नाही सांगितलं आम्हाला? आमचं जाऊ दे, माझ्या सागऱ्याला का नाही सांगितलं? आता का गप्प बसलीस, बोल ना. आता ही मुक्ता म्हणते आई आपल्याला भेटायची परवानगी नाही आहे ना मम्मी, म्हणजे आपल्याला कायद्याने नाही भेटता येत. सागर म्हणतो माझ्या मुलापासून मला कोणी थांबवू शकत नाही भेटायला, खड्ड्यात गेली आता ही कोर्टाची परवानगी वगैरे, मी माझ्या मुलाला जाऊन भेटणार म्हणजे भेटणार. आता सागर निघालेला असतो तेव्हा बापू म्हणतात थांबा थांबा, कोणीही आदित्यला भेटायला जायचं नाही, सागर सुनबाई बरोबर बोलतीये. सागर म्हणतो अहो बापू पण मला, पण बापू त्याला जाऊ देत नाही. आता सागर मुक्ताकडे बघतो वैतागून आणि म्हणतो हे तुम्ही चांगलं नाही केलं. आता बिचारी मुक्ता खूपच टेन्शनमध्ये आली आहे. पुन्हा इंद्राताई तिला बोलतात झालं का तुझं समाधान, झालं का तुझं काळीज थंड? आज किती बडबड केली आहे इंद्राताईंनी, त्यामुळे माझं पण तोंड दुखलंय. <laughs> असो, तर आता इथेच हा रिव्ह्यू पूर्ण झाला आहे. मुक्ता विचार करते आई मला बरोबर सांगत होती सगळं, आता काय करू? आणि प्रेक्षकांनो पुढे खूप छान दाखवणार आहेत ते. आता या सावनीला कळलंय की आदित्य मुक्ताच्या माहेरी येतोय काउन्सिलिंगला आणि हा सागर कन्व्हिन्स झालाय मुक्ताकडनं आणि तो मुक्ताला म्हणतोय मला भेटायचंय आदित्यला, म्हणून आता आदित्यला भेटायला हा एक जादूगाराच्या वेशात गेलाय वेशांतर करून, आणि आता ही सावनी पण तिथे पोहोचली आहे. तर आता मजा येणार आहे पुढे बघायला. प्रेक्षकांनो एवढा मोठा रिव्ह्यू दिला, एखादा लाईक आणि माझ्या चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.